नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा घाटी अळीविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा घाटी व्यवस्थापनासाठी मित्रांनो, सध्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण असल्यामुळे हरभऱ्यावर घाटी अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येत आहे. फुलोरा अवस्थेत पिकाचे नुकसान होत आहे सध्या आढळणारी, तसेच प्रथम अवस्थेत असल्यामुळे वेळीच उपाययोजना केल्यास कमी खर्च नियंत्रण हरभरा अळीचे होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला शेतामध्ये इंग्रजी टी आकाराची प्रति एकरी 20 पक्षी थांबावेत अशी व घाटे अळीच्या संरक्षणासाठी प्रति एकर 2 कामगंध हे तुम्हाला लावायचे आहे तुमच्या शेतात. हरभरा पिकात घाटे अळीच्या व्यवस्थापनासाठी NSKE तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर निंबोळी अर्क किंवा क्विनॉलफॉस 25 EC हे एक तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इमामेक्टिन बेनोएट 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करून घ्यायची आहे. तसेच मित्रांनो, हरभरा पिकास आवश्यकतेनुसार तुषार सिंचन पद्धतीने पाणी द्यावे. पिकात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्या.